ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी बागलकोट सदलगा मार्गे एसटी सेवा सुरू. सदलगा येथील राज्य परिवहन महामंडळाचे अभ्यासक आणि माजी नगरसेवक पिरगोंडा पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे बागलकोट इचलकरंजी बागलकोट ही पहिल्यांदा सदलगा मार्गे वायव्य कर्नाटक परिवहन महामंडळाची एसटी बस सेवा सुरू करण्यात आली आहे.
ही बससेवा चिकोडी सदलग्याच्या आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली वायव्य कर्नाटक राज्य रस्ते सारिगे संस्थेचे अध्यक्ष राजू कागे, बागलकोट विभागीय नियंत्रक नितीन हेगडे, divisional traffic officer Hemsingh Lamani, depot manager Bagalkot Krishna Chavan, निगम अध्यक्ष व आप्त कार्यदर्शी PR Kirangi यांच्या सहकार्याने सुरू होत असल्याचे पिरगोंडा पाटील यांनी सांगितलं. ही बस बागलकोट नवनगरमधून निघून गदवकेरी क्रॉस, कलादगी, लोकापूर, मुधोळ, जमखंडी, बनहट्टी, रबकवी, तेरदाळ, हारुगिरी क्रॉस, हारुगिरी, रायबाग, अंकली, CB Kore sugar factory, Eksamba, Sadalga, Borgaon, Ichalkaranji या मार्गावरून धावणार आहे. बागलकोटहून ही बस सकाळी 7:30 वाजता निघून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी इचलकरंजीत पोचणार, तर इचलकरंजीतून दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी निघून बागलकोट नवनगर येथे संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी पोचणार आहे. यावेळी लक्ष्मण भगवती वाहक, लक्ष्मण राठोड चालक यांचा सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक पिरगोंडा पाटील यांच्या समवेत नगरसेवक रवी गोसावी, महादेव पाटील, पुंडलिक पाटील, बसस्थानक अधिकारी शंकर नेरली, अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, राजेंद्र कोडेबेट्टू, मनीष नाईक, रणजित जगताप, पांडू कामकर, प्रवासी वर्ग, नागरिक आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.